सांगा ना कशी दिसते मी, सांगा ना कशी दिसते मी.
बावरली मी सावरली कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या.
कोणीही हात वरती झाले पाहिजे. म्युझिक.
दरम्यानच्या काळामध्ये अश्वमेघ फाउंडेशनचे कार्यकर्ते स्वर्गीय सरपंच दत्ता महाराज नाणेकर यांचे चिरंजीव कार्तिक दादा नाणेकर उपस्थित होत आहेत. आपले मनापासूनच स्वागत. नाशिक ढोल आहे का आपल्याकडे? नाही.
सन्माननीय अक्षय दादा जाधव थोड्याच वेळामध्ये याचं शुभागमन होणार आहे. तरी आमची सर्व गणेश भक्त आणि गोपाल भक्तांना विनंती आहे, थोडं थोडस सहकार्य करा, पाठीमागे सरका. चला, पुढील नृत्यांगना डान्स.
तर आपल्या समोर हटके झटके ठुमके झुमके तीखी मिरची लाई हूँ. हटके झटके ठुमके झुमके तीखी मिरची लाई हूँ, मैं कोल्हापूर से आई हूँ. तर तुम्हाला आता फिरकायला लावणार एक नृत्यांगना येते, आरती कोल्हापूरकर. आणि गाणं असं तसं नव्ह बरं का, 36 नखरेवाली.
बाली, माझं नाव चमेली.
करायचं नाही. अंमली पदार्थाच्या सेवनामुळे आपल्या शरीरावर वाईट असे परिणाम होतात. आपल्या स्वतःच्या आयुष्य कुठंतरी अंधारात जातच जातं, पण त्याच्यासोबत आपल्याही फॅमिलीचं आयुष्य अंधारात जातं. आपण आपल्या फॅमिलीसाठी कार घेतो, सोनं खरेदी करतो का तर आपली फॅमिली कुठंतरी सेफ राहावी. सेफ, त्यामुळे आपली फॅमिली सेफ राहणार नाही. खऱ्या अर्थाने आपण जेव्हा अंमली पदार्थाचं सेवन करणार नाही तेव्हाच आपली फॅमिली कुठंतरी सेफ राहील आणि आपलंही आयुष्य कुठंतरी सेफ राहील, हे लक्षात घ्या सर्वांनी. आजची युवा पिढी कामाच्या ताणामुळे वगैरे अंमली पदार्थाच्या सेवनाचा उपयोग करते किंवा अंमली पदार्थ वापरते, तर असं कुणीही करू नका. आपण ज्यावेळेस अंमली पदार्थाचं उत्पादन करतो किंवा सेवन करतो किंवा इकडून इकडे ट्रान्सफर करतो त्यावेळेस आपल्यावर NDPS कायद्या थ्रू गुन्हे दाखल होतात. त्यासाठी 10 ते 20 वर्षाच्या शिक्षा आहे. 10-10, 20-20 लाख रुपये त्यासाठी दंड ठोठावले जातात. त्याच्यामुळे आम्ही युवा पिढीसाठी एकच संदेश देऊ इच्छितो की कुणी अंमली पदार्थाचं सेवन करायचं नाही. त्यासाठी आपल्याकडे एक स्लोगन आहे, जीवनाला हो म्हणा आणि अंमली पदार्थांना नाही म्हणा. सर्वांनी मोठ्याने बोलायचंय माझ्या पाठीमागे, जीवनाला हो म्हणा.
वरती करा दोन्ही हात. चला बघूयात अक्षय दादांवर कोणाकोणाचं प्रेम आहे. ज्यांचे हात खाली असतील इथे स्टेजवर उभे असणारे मान्यवर सगळे बघतील, त्यामुळे सगळ्यांनी हात वरती करायचे. 3, 2, 1, म्युझिक. दोन्ही लेफ्ट राईट, लेफ्ट राईट, दोन्ही. चला जागेवर जागेवर डान्स करायचा आहे. इकडे हात वरती झालेले नाहीये, दोन्ही हात.
रानी,
चला लवकर, come on. दोन्ही हात जागेवर.
SR, SR, SR.
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
हात वरती करून आज दहीहंडीचा उत्सव करायचा. चला. दोन्ही हात इकडे, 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 इकडे. चला लवकर. कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय.
चला, अक्षय भाऊसाठी सर्वांनी हात वर करायचे आणि सगळ्या गोपाळ भक्त.
जोरदार टाळ्या.
कसं माहिती का, परमबिडीचा तडफदार कुशल नेतृत्व अक्षय दादा म्हणतात त्याला. आलेल्या सर्व गोपाळ भक्तांचा हार्दिक स्वागत अक्षय भाऊ तर्फे. आता सर्वांनी हात वर करायचा अक्षय दादासाठी. सर्वांनी हात वर. हे सगळे मावळे, सगळे गोपाळ भक्त हात वर. आणि जसं बीट वाजवा तशी अक्षय भाऊसाठी भले टाळी वाजा, उडी मारा तुमच्या मनावर. हात वर करायचं, उडी मारायचं. करा. 1 2 1 2 3, let's go. Hey! अरे याला म्हणतात तडफदार नेतृत्व अक्षय दादा. सर्व गोपाळ भक्तांना हार्दिक शुभेच्छा दहीहंडीच्या.
अक्षय दादा, मी असं ऐकलं की चाकणचं औद्योगिक क्षेत्र जेवढं मोठं आहे, चाकणचा संग्राम किल्ला जेवढा मोठा आहे, तेवढाच मोठा आवाज चाकणकराच्या प्रत्येक नागरिकाचा आहे. पण आज काही मला तो आवाज ऐकायला मिळालेला नाहीये. माझ्यासोबत इथे अक्षय दादा आहेत, मी त्यांना विचारेन, अक्षय दादा काय वाटतं? मी आज इथे चाकणकरांचा जल्लोष ऐकायला आलेली आहे, मला त्यांचा आवाज ऐकायला मिळेल की नाही?
नक्कीच आवाज पाहायला मिळेल. पहिले ते तुम्हाला पाहतायत काही गर्दीतलं, थोड्या वेळात आवाज वाढेल त्यांचा.
अक्षय दादानी मला शिक्का दिलेला आहे. ते म्हणालेले की इथे उभ्या असलेल्या प्रत्येक चाकणकराचा आवाज मला ऐकायला मिळणार आहे म्हणजे आहे.
हॅलो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
एकदा या सुंदर अशा नृत्यासाठी जोरदार टाळ्या. काय सांगू प्रिय तू माझ्यासाठी कोण आहेस, काय सांगू प्रिय तू माझ्यासाठी कोण आहेस, परड्यातलं चोरलेलं वाळू काय, या फाकड्याच्या छकड्याच्या कळू काय, आणि जीव गुदमरल्यावर मिळणारी मंद हवेची झुळूक आहेस. काय सांगू प्रिय तू माझ्यासाठी कोण आहेस, भर उन्हात मिळालेली कलिंगडाची फाक आहेस, भर उन्हात मिळालेली कलिंगडाची फाक आहेस, या गरीबाच्या संसाराचं चाक आहेस. आणि जर तू माझी झालीस, आणि जर तू माझी झालीस तर माझ्या घराण्याचं नाक आहेस.
बर.
आणि काय सांगू प्रिय तू माझ्यासाठी कोण आहेस. आणि असंच एक सुंदर गीत आपल्या समोर घेऊन येत आहे मिस प्रियंका. आणि खरं सांगतो, तुम्हाला जो नाद लागला का नाही तो नाद खुळा करायला येत आहे मिस प्रियंका. नाद खुळा.
थांबा थांबा. अहो, ह्यो वाघ साधा सुद्धा नव्ह, त्यामुळे जरा वेळ लागणार आहे. कसं आहे? अहो, एक सुंदर असा डान्स तुमच्यापाशी होणार म्हणजे जरा वेळ लागणार. कुठं लिपस्टिक लावावी लागत्या, कुठं पावडर लावावी लागत्या. अहो पण नाद खुळा होणार का तर होणार. आणि म्हणूनच तुमच्यापाशी सुंदर अशी नृत्यांगना येत आहे.
दरम्यानच्या काळामध्ये
तर तुमच्या काळजाचा ठेका चुकवायला येत आहे मिस प्रियंका. ओ मॅडम, करा नाद खुळा.
अरे लावणीसाठी हात वर, हात वर, हात वर. तिला भजन लावणी हात वर करायचं लावणीसाठी. अरे अक्षय भाऊचा नाद खोळा.
धन्यवाद डीजे. स्टेजवरली गर्दी.
अश्वमेध संस्थापकचे अध्यक्ष सन्माननीय अक्षय दादा जाधव यांचे दहीहंडी हा उत्सव या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण साजरा करतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आपण सर्वजण मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आपण ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात.
विनंती असेल 36 गुणी जोडीमधली अनुष्का सरगड यांना विनंती असेल आणि त्यांच्या समवेत अक्षय दादा जाधव समोर येतात.
पर्व
टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा स्वागत करत आहोत.
अनुष्का सरकटे आणि अक्षय भाऊंचं प्रेम आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसतंय. दोघांसाठी दोन्ही हात वरती करायचे आहेत. आपल्या मोबाईलचे टॉर्च पण चालू करायचे आहेत. सगळ्यांनी मोबाईलचे टॉर्च चालू करायचे आहेत आणि दोन्ही हात वरती करायचे आहेत.
एक सूचना आहे छोटीशी.
त्यामुळे कारभारी लयभारीचा एक डायलॉग नक्की म्हणेन की अरे तू असशील या गावाचा कारभारी, पण मग मी बी पाटलाची पोर आहे, लक्षात ठेव.
कसं वाटलं डायलॉग? प्रतीक्षाताई, अक्षय दादा जाधव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. या ठिकाणी.
अरे म्हणतात अक्षय भाऊचा जलवा.
आला रे आला, आला रे आला. हा, आता असं वाटतंय की मी चाकणमध्ये आलीये आणि अश्वमेध फाउंडेशनच्या सर्वात मोठ्या दहीहंडीत उभी आहे आणि चाकणकरांचा आवाज ऐकतीये. खरं सांगते, आता इथून जेव्हा मी परत जाईन ना, मी सगळ्यांना अगदी ठामपणे सांगू शकेल की जल्लोष करावा तर चाकणकरांनी करावा. आज मला अश्वमेध फाउंडेशनच्या ह्या दहीहंडीमध्ये आमंत्रित केल्याबद्दल, तुमचा हा सगळा जल्लोष अनुभवायला मिळालेला आहे, तुमच्यासोबत सामील व्हायला मिळालेला आहे, त्यासाठी मी अक्षय दादा जाधव यांची अगदी मनापासून आभारी तर आहेच, पण त्यांचे आभार मानताना एवढंच म्हणेन की गावात झालाय जल्लोष, शेजारी पाजारी सगळ्यांनीच लावलीये अश्वमेध फाउंडेशनच्या दहीहंडीला हजेरी. अरे गावात झालाय जल्लोष, शेजारी पाजारी सगळ्यांनीच लावलीये अश्वमेध फाउंडेशनच्या दहीहंडीला हजेरी, कारण इथले कारभारी म्हणजेच अक्षय दादा जाधव आहे जगात लय भारी, आहे जगात लय भारी. Thank you, thank you so much.
Like, comment, and subscribe.